उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन जिथे असते तिथेच तुमचा कोणता व्यतिरेक अलंकार असतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी आहे. समजलंय का? डोक्यात गेलं का? नसेल गेलं दाखवतो अजून. चंद्रमेजे अलांछन, काय म्हणतात माऊली? ज्ञानेश्वर माऊलींचा कार्यक्रम आहे. चंद्रमेजे अलांछन, पोरांनो लक्षात ठेवा, लांछन अलांछन. अयो मार्तंडे जे तापहीन. पोरांनो लांछन म्हणजे काय? शब्द विचारलेला आहे, हजार बारा विचारलेला आहे. लांछन म्हणजे डाग. माऊली काय म्हणतात? चंद्रावर सुद्धा डाग आहे म्हणताव का नाही तुम्ही? बरोबर, तुझे चांद कह दो लेकिन उस पे भी दाग है. अगं माय, चंद्रावर सुद्धा डाग आहे. मग माऊली काय म्हणतात माहिती आहे का? माऊली कुणाबद्दल बोलायले? ते सर्व ही सदा सज्जन. सज्जन माणसाची तुलना चालू आहे. माऊली म्हणतात सज्जन माणूस कसा? असा चंद्राची सुद्धा तुलना होत नाही, चंद्रावर सुद्धा डाग आहे. ही सज्जन माणसं म्हणजे लांछन. असा चंद्र आहे ज्याच्यावर डाग नाही. शक्य आहे का? मार्तंड जे तापही नाही. सूर्य तेजस्वी आहे पण तापाने भरभरलेला आहे. सज्जन माणसं तेजस्वी आहेत पण कशी? असा सूर्य जो तापहीन आहे. म्हणजे माऊलीला असं म्हणायचंय सज्जन माणसं चंद्रापेक्षा श्रेष्ठ आहे, सूर्यापेक्षा श्रेष्ठ आहे. उपमेय कुणाची तुलना आहे? सज्जन माणसाची तुलना आहे. मग सज्जन माणूस कोण आहे? उपमेय. हा, कोणाबरोबर? सूर्याबरोबर. कोणाबरोबर? चंद्राबरोबर. ही कोण आहेत? उपमान आहेत. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणून अलंकार व्यतिरेक आहे. डोक्यात गेलेला आहे.